नमस्कार, मी आहे गावी. हे तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मला बघितलं असाल की मी शिरोड्यात आलेली आहे, कोकणात आलेली आहे. तर आज थोडा वेळ होता, कारण की उद्या माझा नवरा परत मुंबईला जाणार आहे. त्यात आमच्याकडे थोडा वेळ होता, तर आम्ही बोललो थोडा गोवा फिरून यावा. त्यासाठी आता आम्ही गोव्यासाठी निघत आहोत. तर आमच्याबरोबर गोव्याचा प्रवास तुम्हीही करा. या ठिकाणी आमचा प्रवास चालू झालेला आहे. लग्नानंतर आम्ही पहिल्यांदाच आज गोव्याला जातोय. याआधी आम्ही दोन वेळा आलो होतो इथे शिरोड्यात, पण सगळी धावपळ होती, म्हणजे धावती भेट आम्ही घेत होतो, त्यामुळे जायला नाही भेटलं होतं. आज थोडा वेळ होता म्हणून म्हणलं चला फिरून येऊया. त्यासाठी आम्ही आज बाईकवरून फिरायला चाललो आहोत.
Continue on Shiroda Beach Road for 1.5 kilometers.
आज आम्ही गोव्यात निघालो आहोत, पण गोव्यात जायचं अजून एक आमचं खास कारण आहे. तिकडे आम्हाला एका खास व्यक्तीला भेटायला जायचं आहे. त्या व्यक्तीला आमच्यावरती विश्वास नव्हता की आम्ही गोव्यात म्हणजे गावात आलोय. तर त्या व्यक्तीचं नाव आहे गौरवी. माझ्या नवऱ्याची सर्वात खास व्यक्ती, म्हणजे खास जवळची मैत्रीण आहे ती. तिला भेटायला आम्ही खास करून हा प्रवास करतोय आज. तर तुम्हाला ही म्हणजे नवऱ्याची खास मैत्रीण मी दाखवेन आज.
कसं बोलायचं? माझ्या घरापासून गोवा 1.5 तासाच्या अंतरावरती आहे. काय का रस्ता आहे?
आता आम्ही आरोंदा या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आमचा प्रवास असाच आम्ही चालू ठेवणार आहे की घरापासून आम्ही ज्या व्यक्तीला भेटायला चाललोय ना, त्या व्यक्तीकडे जायला आम्हाला बाईकवरून 1.5 तास लागणार आहे. आणि आम्ही हा खास प्रवास तिच्यासाठीच करत आहोत, 1.5 तासाचा. तिला आम्हाला विश्वास द्यायचा आहे की आम्ही गोव्यात बाईकवरून येऊ शकतो आणि तिला भेटायला खास आम्ही काही करून आम्ही येऊ शकतो.
आज तिचा विश्वास आम्ही जिंकून घेणार आहोत. गोव्याच्या हद्दीत आम्ही मगाशीच आलो. आता आम्ही गोव्याच्या हद्दीतून खूप पुढे आलोय, तरी पण आम्हाला अजून 40 मिनिटं तरी जातील ज्या ठिकाणी आम्ही चाललोय त्या ठिकाणी जायला आम्हाला. आम्ही मांद्रे या ठिकाणी आता पोहोचलेलो आहोत. अजून खूप वेळ आहे आम्हाला पोहोचायला. त्यात माझा गौरांश झोपलाय. गौरांश ना बाईकवर नुसता झोपा काढायलाच येतो, नुसता झोपतच असतो, थोडा पण नजारा बघत नाही बाहेरचा, शांत हवेमध्ये झोपून जातो. कलंगूट बीच होता, पण आता आम्ही कॅन्डोलिम साईडला चाललेलो आहोत, कारण की आम्हाला ज्या ठिकाणी जायचे ते इथूनच जायचं आहे. तरी अजून आम्हाला पोचेपर्यंत त्या ठिकाणी 10 मिनटं तरी लागणार आहेत. अजून आमचा प्रवास आम्हाला अजून 10 मिनटं असाच चालू ठेवायचा आहे.
5 मिनटं लागणार आहेत आम्हाला पोचायला. 5 मिनिटात आम्ही पोचतोय. आम्हाला ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणी आता आम्ही पोहोचलो आहोत. हे आहे निखिल वाईन.
कुठल्या व्हिडिओमध्ये येणार मी?
हा, सगळ्या व्हिडिओ मध्ये येणार. आली आशू. आशू आली. काय सगळं काय काय घातलं बघ.
असं नका म्हणा, पप्पा
गोरी आहे तरी बोलते काळी म्हणतात. हा? आम्ही काळी आहे तरी बोलतो आम्ही गोर.
फिरायला. अरे.
अरे चालली.
Bye bye.
चला चला चला. तिला विश्वास नव्हता मी येईन असा.
खोटारडा.
ती बोलते तू येऊ शकत नाही बाईक बिक नाही काय नाही. तिला असा विश्वासच नाही माझ्यावरती.
पप्पा हट.
हो, मारते मला.
सांग ना, हीच ती माझी मैत्रीण.
हीच ती माझी मैत्रीण नवनवीन जाडमामा. हिलाच भेटायला खास आलं मी शिरोडा वेंगुर्लावरून बाईकवरून, ते पण 1.5 तास प्रवास करून.
दोघं गेले नाही जेवायला.
पप्पा पप्पा.
आम्ही जिला भेटण्यासाठी हा प्रवास केला होता तिला आता भेटून आता आम्ही तिच्यासोबत रिटा या ठिकाणी चाललेलो आहोत. शंकर महादेवाचं मंदिर आहे ते. आम्ही या ठिकाणी शंकर महादेवाच्या मंदिराजवळ पोहोचलो होतो. मंदिर लहान होतं पण बघण्यासारखं होतं. मंदिरावर शंकराची पिंडी उभारली गेली होती. त्यात खूप छान वाटत होतं, बघण्यासारखं होतं. हे बघा, तुम्हाला मी ही दाखवते. हा जो रस्ता आहे तो कोको बीच या ठिकाणी जातो. देवाचे दर्शन खूप छान झाले. त्यानंतर बाजूलाच हे बीच होतं लागून, फक्त 5 मिनटं लागत होती बाईकवरून जायला. त्यामुळे आम्ही विचार केला, इतके जवळ आलोच आहे तर आपण हे बीच बघून जाऊ. तर या बीचच्या ठिकाणी आता आम्ही निघालो आहे.
तू बिलकुल अजिबात भिकारी भिकारीच आहे.
बिघडलाच कुठे मी?
आई मला दाखवतोय.
हा, पाणी.
पानी रे पानी, तेरा रंग कैसा नीला नहीं है इधर. नो पानी ब्लू है, ब्लू है, खाली गाने में है वो.
कोको बीच बघितल्यानंतर आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी चाललोय. बघूया आता कुठे जायचंय आम्हाला. आम्हालाही माहिती नाही आता आपण कुठे जाणार आहे. बघूया. कोकणातली माडाची झाडं खूप छान वाटतात. या ठिकाणी आम्हाला घ्यायचं होतं राईट, तर आम्ही लेफ्ट घेऊन जात होतो. तिथे आम्ही थोडं चुकलो, पण लवकर लक्षात आलं म्हणून बरं झालं. कोकणचं रूप पाही माझ्या कोकणचं. हे आहे ब्लॅक अँड व्हाईट.
हे माझी गौरवी.
हे पडला.
आम्ही आता आलोय सध्या हॉटेलमध्ये जेवायला आणि हे आलंय स्वीट लाईम सोडा स्पेशल.
खाना खाएगा.
तो आला, तो आला.
Thank you.
हे आमचं गौरव खेळते फुग्याबरोबर. हे सगळे बलून लावलेले आहे तिथे, त्यातला एक फुगा काढून दिला आम्ही. काय हा जे अशा प्रकारे स्वीट लाईम सोडा पित आहे आमची गौरवी.
खाणार रे मार. कोण आला रे तो? हा आला तुला नको ना रे.
हा.
हा चालतं हो.
माझा स्ट्रॉ मी घेतलाय.
कोंडी.
बस ना बाबा, बस ना.
हे बघा, वैतागली माझी गौरवी.
मार खाणार आहेस माझा.
त्याचे व्हिडिओ काढते म्हणून वैतागलेली आहे ती. ती आता टीव्हीवरती झळकणार आहे, त्यामुळे ती घाबरलेली आहे.
मी कशाला घाबरू? हाट.
मोठी टीव्हीमध्ये झळकणार आहे आमची.
माझ्यामुळे व्ह्यूज वाढतील तुझे. मेरे चाहने वाले बहुत है. रुमाल. बापरे.
काय नाव? मुंबईत कधी प्रवास तुझा?
सोडले मी मुंबई.
सोडले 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 म्हणून येते बरोबर.
तुझ्यासाठी येत नाही मी. माझे काम असतात.
तेच सांगतो, पण येते ना.
मला तर मज्जा आली माहितीये, मी येऊन गेले आणि तू नव्हतास.
बघत नाही काय नाही, नुसते आपलं चालू निघा.
<laughs> मस्तपैकी नॉनव्हेज जेवणवरती आम्ही ताव मारलेला आहे. मस्त प्रॉन्स थाली असे आम्ही खाऊन आता बीचवर जायला निघालो आहोत. इथे जवळच एक बीच आहे, त्या ठिकाणी आता आम्ही निघतोय.
हो ना. हा पा.
हे हा ना सगळ्यात जवळ आहे.
तुम्हाला ना.
पार्किंग पासून बीच, बाकी 1-1 किलोमीटर चाला.
चटका लागेल त्याला, गरम आहे.
गोव्यात ना भरपूर सारे बीच आहे. अंजुना बीच, बागा बीच, कलंगूट बीच असे खूप सारे बीच आहेत. पण आम्ही ज्यासाठी आलो होतो ते आमचं झालं काम. आम्ही आमच्या मैत्रिणीला भेटलो, तिच्यासोबत थोडे एक दोन बीच फिरलो, जेवलोही मस्तपैकी आणि आम्ही विचार केला आता निघूया, कारण की ऊन पण ऊन खूप लागत होतं आणि त्यात गौरांशही सोबत होता आणि त्यात दुसऱ्या दिवशी माझ्या नवऱ्याला प्रवास करायचा होता. बाईकवरून सकाळी पहाटेला उठून तो मुंबईसाठी निघणार होता. त्यासाठी आम्ही विचार केला आता घरी जाऊन थोडा आराम करूया आणि संध्याकाळी आपण आपल्या बीचवर जाऊन थोडे आपले व्हिडिओज आणि फोटो काढून ठेवूया. त्यासाठी आता आम्ही परत आमच्या घरी जायला निघालो होतो. पण बघू आता, कदाचित माझा नवरा ना घरी जाऊन माझ्यासाठी मस्तपैकी स्वतःच्या हाताने माझ्यासाठी पकोडे बनवणार आहे. घरगुती चायनीज पकोडा आणि तेही माझ्या नवऱ्याच्या हातचे खूप मस्त होते. Thank you नवऱ्या. आमच्यासोबत प्रसन्ना आणि माझा भाऊही होता, कारण की माझा भाऊही उद्या संध्याकाळी मुंबईसाठी निघणार होता.
आम्ही इथून आता बीचवर चाललो आहोत थोडेसे फोटोशूट करायला. माझा नवरा उद्या जाणार आहे मुंबईला परत. परवापासून त्याला कामावर जायचं आहे, त्यामुळे तो उद्या सकाळी पहाटेला निघणार आहे बाईक घेऊन. त्यामुळे आता संध्याकाळचे 6 वाजत आलेत आणि आम्ही फोटो काढायला चाललो आहे. आम्ही गोव्याला गेलो होतो, गोवा फिरून आलो. गोव्यामध्ये आम्ही खास ज्या मैत्रिणीला भेटायला गेलो होतो त्या मैत्रिणीला भेटून आलो आणि एक दोन बीच फक्त आम्ही फिरलो, कारण की ऊन खूप होतं, त्यामुळे खूप कंटाळा आला होता आम्हाला. त्या ठिकाणी माझा गौरांश, माझा भाऊ. आता आम्ही आमच्या बीचवरती आलेलो आहोत, जे मी तुम्हाला मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं.
संध्याकाळी समुद्रकिनाऱ्यावरचं वातावरण खूप छान होतं, मस्त वाटत होतं. आजचा पूर्ण दिवस तुझ्यामुळे खूप छान गेला. असाच कायम सोबत राहा माझ्या.